अहमदनगर दक्षिण विभागाचे विद्यमान खासदार निलेश लंके बालमटाकळी या ठिकाणी तीन ऑगस्टला आले असताना त्यांनी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर बालमटाकळीचे माजी सोसायटीचे चेअरमन हरिश्चंद्र घाटगे यांनी निलेश लंके यांच्या वजना इतक्या वह्या टाकून वही पेनाची तुला केली. यामध्ये वह्या बालमटाकळी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा भगवान विद्यालय या विद्यार्थ्यांना पंधरा ऑगस्टला वाटण्यात येणार असल्याचं बालमटाकळीचे सरपंच डॉक्टर राम बामदळे यांनी सांगितलं. या कार्यक्रमामध्ये खासदार लंके यांनी निवडणूक झाल्यापासून मी पहिल्यांदाच बालमटाकळीत आलो आहे. सर्वप्रथम मी मतदारांचे आभार मानतो. पेढे तुला कोणीही करतं पण वही पेन तुला हे मी पहिल्यांदाच बघितली. हा उपक्रम चांगला राबवला जात असून खासदार लंके यांनी घाटगे यांचं तोंड भरून कौतुक केलं. वही पेन कंपॉस शाळेतील गरीब विद्यार्थ्यांसाठी कामी येतील असं त्यांनी सांगितलं. सापडगाव ते बोधेगाव बालमटाकळी या दोन गावांसाठी नवीन जलजीवन पाईपलाईन पाणी प्रश्न सोडवण्यासाठी स्वतंत्र पाईपलाईन मिळावी या संदर्भात चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करून लवकरात लवकर काम पूर्ण कसं होईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कार्यक्रमावेळी शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे सरचिटणीस प्रताप काका ढाकणे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, बोधेगावचे उपसरपंच संग्राम काकडे, ग्रामपंचायत सदस्य गणेश शिंदे, विठ्ठल देशमुख, श्यामराज पुरे, महेश घरगणे, सत्तार शेख, पप्पू नवले, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.